नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. माझ्या देशातील नागरिक मला मतदान करतील. मी ज्या दिवशी हिंदू मुसलमान करेन ना, त्या दिवशी सार्वजनिक जीवनात राहण्याची माझी योग्यता उरणार नाही. हिंदू मुस्लिम असा भेदभाव करायचा नाही, हा माझा संकल्प आहे, पंतप्रधान मोदींचं वक्तव्य. पंतप्रधान मोदी आज maharashtra दौऱ्यावर, नाशिक आणि मुंबईमध्ये उमेदवारांचा जोरदार प्रचार करणार. मुंबईतील मतदानापूर्वी महायुतीकडून Raj Thackeray ंवर मोठी जबाबदारी. चंद्रशेखर बावनकुळे आणि Raj Thackeray ंच्या भेटीचा फोटो आला समोर. पंतप्रधान मोदींच्या नाशिकमधील सभेआधी शेतकरी आक्रमक, कांद्यांच्या माळा गळ्यात घालून जोरदार आंदोलन. maharashtra तील धरणांमध्ये केवळ पंचवीस टक्के पाणीसाठा शिल्लक, जवळपास दहा हजार वाड्या आणि गावांना टँकरनं पाणी पुरवठा. नांदेडमध्ये अवकाळी पाऊस, केळी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. चार जून नंतर मोदींची हिमालयात जाण्याची व्यवस्था maharashtra ने केली आहे, संजय राऊत यांचं वक्तव्य. Sachin Tendulkar कडे सुरक्षा रक्षक म्हणून काम करणाऱ्या एस आर पी एफ जवानाने राहत्या घरी आत्महत्या केली आहे. सचिवजींचे कमबॅक, फुलेरा गावात निवडणुकीची रणधुमाळी, पंचायत तीनचा ट्रेलर लॉन्च. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.